मंद्रूप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांचा भाजपच्या वतीने जाहीर निषेध. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील भीमनगर येथे गुरुवारी दक्षिण सोलापूर तालुका भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे तालुका अध्यक्ष नितीन रणखांबे व दक्षिण सोलापूर तालुक्यामधील भाजपचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांना निवेदन देण्यात आले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडाला अटक झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब लोकप्रिय आमदार आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचे संविधानाचे प्रमुख, ज्यांनी संविधान लिहिलं, अशा थोर व्यक्तींचं वाचाळवीर जितेंद्र आव्हाडांनी काल त्यांचं प्रतिमा फाडून या ठिकाणी त्यांचा अपमान केलेला आहे. याच्या निषेधार्थ आज बापूंच्या नेतृत्वाखाली मंद्रूप येथे जितेंद्र आव्हाडाच्या फोटोला जोडेमारो आंदोलन या ठिकाणी आपण करत आहोत. मी अतुल गायकवाड यांना विनंती करणार आहे, त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुभाषबापू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काल जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य केलं, त्या कृत्याचा निषेध म्हणून आम्ही मंद्रुप या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलनाचा हा भाग आपण या ठिकाणी करतोय. व्यक्तिशः जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीचं दहन करण्याचा जो स्टंटबाजीचा जो कार्यक्रम केला, त्यामध्ये या ठिकाणी सर्व पत्रकारांना सांगतो की त्यांनी हे जे कृत्य केलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेला बॅनर त्यांनी जो फाडलाय, तो जाणून बुजून त्यांच्या मनातला काळपटपणा काल या ठिकाणी सिद्ध झालाय. त्यांच्या मनातून मनुस्मृती गेली नाही, म्हणून त्यांच्या मनातली मनुस्मृती काल खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडण्याचं कृत्य त्यांनी जाणून बुजून केलं आहे. कारण पुरोगामी महाराष्ट्राची बेगडी शाल ज्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनी पांघरलेली आहे, ती त्यांचा खरा चेहरा जितेंद्र आव्हाडाच्या माध्यमातून या ठिकाणी समोर येतोय. पुरोगामी म्हणायचं, फुले शाहू आंबेडकर म्हणायचं आणि बॅनरवर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असताना जाडून बुजून फाडण्याचं कृत्य या जितेंद्र आव्हाडांनी केलंय. त्यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं, तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं जितेंद्र आव्हाडांचा आम्ही निषेध करून या दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं जोडो मारो आंदोलनाचा या ठिकाणी कार्यक्रम आपण संपन्न करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.